नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Balaji Educare आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण Government Ayurvedic Medical College Baramati Pune या कॉलेजच्या राऊंड 1 कट ऑफ संदर्भाने माहिती घेणार आहोत. कॅटेगरीनुसार विद्यार्थ्यांना किती ऑल इंडिया रँक तसेच SML पर्यंत या कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळालेलं आहे, तर ही सविस्तर माहिती आपण पाहणार आहोत. या व्हिडिओला महाराष्ट्रातील इतर गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. तसेच मेडिकल प्रवेश प्रक्रियेसंदर्भाने येणाऱ्या टाइम टू टाइम अपडेटसाठी Balaji Educare या यूट्यूब चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा. तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वात अगोदर आपण जनरल कॅटेगरी संदर्भाने माहिती घेऊ. तर आपण या ठिकाणी पाहू शकतो, जेही विद्यार्थी ओपन कॅटेगरीमध्ये येतात या विद्यार्थ्यांना 95,108 या ऑल इंडिया रँकपर्यंत तसेच 8,686 या SML पर्यंत या कॉलेजमध्ये अलॉटमेंट झालेलं आहे. त्यानंतर जर आपण EWS कॅटेगरीचा विचार केला तर या कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांना 12,436 या SML पर्यंत तसेच 1,37,290 या ऑल इंडिया रँकवर Government Ayurvedic Medical College Baramati या कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळालेलं आहे. त्यापुढे आता आपण OBC आणि VJNT कॅटेगरीच्या कट ऑफ संदर्भाने माहिती घेणार आहोत. तर आपण या ठिकाणी पाहू शकतो, जेही विद्यार्थी OBC मध्ये येतात या विद्यार्थ्यांना 9,967 या SML पर्यंत तसेच 1,08,683 या ऑल इंडिया रँकवर हे कॉलेज मिळालं. त्यानंतर जर आपण SEBC कॅटेगरीचा विचार केला तर या कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांना 9,093 या SML पर्यंत तसेच 99,280 या ऑल इंडिया रँकवर बारामतीमधील गव्हर्नमेंट आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज मिळालेलं आहे. VJ category संदर्भाने जर आपण माहिती घेतली तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, या कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांना 11,443 या SML पर्यंत तसेच 1,25,319 या ऑल इंडिया रँकपर्यंत या कॉलेजमध्ये अलॉटमेंट झालेलं आहे. NT 1, NT 2 आणि NT 3 कॅटेगरीचा तुम्ही या ठिकाणी कट ऑफ पाहू शकता. NT 1 मधील विद्यार्थ्याला 13,070, NT 2 मधील विद्यार्थ्याला 10,032, तसेच जे विद्यार्थी NT 3 मध्ये आहेत या विद्यार्थ्यांना 9,640 या SML पर्यंत Government Ayurvedic Medical College Baramati या कॉलेजमध्ये राऊंड फर्स्टसाठी अलॉटमेंट झालेलं आहे. शेवटी जर आपण SC आणि ST कॅटेगरीचा विचार केला तर जेही विद्यार्थी SC मध्ये येतात या विद्यार्थ्यांना 17,113 या SML पर्यंत तसेच 2,02,222 या ऑल इंडिया रँकपर्यंत हे कॉलेज मिळालं. आणि जर आपण ST कॅटेगरीचा कट ऑफ पाहिला तर या कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांना 29,442 या SMLपर्यंत व 4,29,206 या ऑल इंडिया रँकवर हे कॉलेज मिळालेलं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे होता गव्हर्नमेंट आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज बारामती या कॉलेजचा राऊंड 1चा कट ऑफ. या संदर्भाने जर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. तसेच ज्याही विद्यार्थ्यांना मेडिकल प्रवेश प्रक्रियेमध्ये आमची मदत हवी असेल असे विद्यार्थी बालाजी एज्युकेअरमध्ये पेड काउन्सिलिंगसाठी रजिस्ट्रेशन करू शकतात. पेड काउन्सिलिंगमध्ये अगदी तुमच्या रजिस्ट्रेशनपासून ते ॲडमिशनपर्यंत योग्य मदत व मार्गदर्शन केलं जातं. तसेच तुमचे जे काही मार्क आहेत, ऑल इंडिया रँक आहे व SML आहे, त्यानुसार योग्य त्या कोर्स आणि कॉलेजमध्ये ॲडमिशन मार्गी लावण्यासाठी आम्ही तुमची नक्कीच मदत करू शकतो. तरी ज्याही गरजू विद्यार्थ्यांना बालाजी एज्युकेअरमध्ये पेड काउन्सिलिंग जॉईन करायचं आहे या विद्यार्थ्यांनी स्क्रीनवर जे तुम्हाला नंबर दिलेले आहेत त्यावर तुम्ही संपर्क करू शकता. अन्यथा या व्हॉट्सअप नंबरवर पेड काउन्सिलिंग असा मेसेज करा, त्या ठिकाणी तुम्हाला पेड काउन्सिलिंग संदर्भाने अधिक माहिती दिली जाईल. या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.